नमस्कार, सविता's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण शरीरासाठी खूप हेल्दी, पौष्टिक आणि फायबर, प्रोटीनयुक्त तसेच दिवसभर आपल्याला एनर्जी आणि ताकद शरीरामध्ये टिकून ठेवणारे लाडू आज आपण इथे बनवणार आहोत. त्याचबरोबर डायबिटीज पेशंटसाठी सुद्धा हे लाडू अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याच्याकरता आपण इथे एक कप म्हणजे दोनशे ग्रॅम हिरवे मूग रात्रभर आपण पाण्यात भिजवून घेतले आहेत. तर सालासकट मूग घेतलं की त्याच्यामध्ये भरपूर असं फायबर असतं. तर ह्या कपाने आपण इथे मूग मोजून घेतले आहेत. आता रात्रभर भिजवलेले मूग हे मिक्सरच्या भांड्यामध्ये असे दरदरे असे आपण वाटून घ्यायचे आहेत. आणि बरेच जण मूग तव्यावरती व्यवस्थित भाजून त्याची पावडर करून नंतर त्याच्यामध्ये तूप वगैरे घालून पाक वगैरे घालून अशा प्रकारे पण मुगाचे लाडू बनवतात. पण मूग भिजवलेले असतात त्या मुगापासून बनवलेले लाडू आणखी पौष्टिक होतात. त्याच्याकरता इथं मी भिजवलेल्या मुगाचेच लाडू बनवत आहे. तर मुगामध्ये पाणी वगैरे न घालता रवाळ असं पिसून घेतलं आहे. आता ही पेस्ट आपण एका कढईमध्ये काढून घेऊया. आणि ही लाडू करण्याची पद्धत अत्यंत सोपी आहे. आता हे मिश्रण कढईमध्ये काढल्यानंतर आपण इकडे एक वाटी मूग घेतले होते, तर एक वाटीसाठी आपल्याला एक वाटीच साजूक तूप लागणार आहे आणि एक वाटीच आपल्याला साखर लागणार आहे. तर तूप सुरुवातीला एका छोट्या भांड्यामध्ये चांगलं कडकडीत असं गरम करायचं आहे आणि साखर आपण त्याच्यामध्ये सात आठ वेलदोडे घालायचे आणि मिक्सरवर त्याची पावडर करून घ्यायची. ह्याच्यामध्ये तुम्ही गूळ पण वापरू शकता. आता तूप आपलं छान गरम झालेलं आहे. आता जे आपण कढईमध्ये मुगाचं मिश्रण टाकलं होतं त्याच्यामध्येच हे थोडं थोडं तूप करून घालायचं आहे आणि मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. तर ही प्रोसेस वा अशी जर तुम्ही पद्धत वापरली तर लाडू अगदी पटकन तयार होतात. म्हणजे जास्त ते कढईला परतताना चिकटत नाहीत किंवा जास्त त्याच्यामध्ये मॉइश्चर राहत नाही आणि लाडू पटकन मिश्रण तयार होण्यास आपल्याला मदत होते. तर अशा पद्धतीने आपण थोडं थोडं तूप घालून मिश्रण व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आणि पोटासाठी खूप हलके आहेत आणि पचायलासुद्धा मदत होते. त्याच्यामुळे हे लाडू वजन कमी करण्यासाठी पण खूप फायदेशीर ठरतात. आता आपण हे मिश्रण बघू शकता गॅसवर ठेवलं आहे. अगदी दहा ते दहा ते बारा मिनिटात हे मिश्रण आपलं छान असं सुट्टं व्हायला लागतं, म्हणजे कलर पूर्ण ह्याचा बदली होतो. आणि गॅसवर ठेवल्यानंतर थोडा वेळ हे मिश्रण थोडंसं खाली तळाला चिकटू शकतं. तर उरलेलं पण तूप आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. पूर्ण तूप घालून झाल्यानंतर ह्याला आणखी आपण परतून घ्यायचं आहे आणि सतत आपल्याला इथं चमचा आहे तो हलवतच राहायचा आहे. त्याच्यामुळे मिश्रण अजिबात तळाला लागणार नाही आहे आणि अगदी पटकन असं आपलं लाडूचं मिश्रण तयार होतं. साईडला तूप सुटू लागलं की बघू शकता आपलं मिश्रण इथे आता तयार झालेलं आहे.
आणि कलरही पूर्ण आपला चेंज झालेला आहे. आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण आपण ह्याला थंड करायचं आहे. गरम गरम मिश्रणामध्ये साखर न घालता अगदी थंड करून झाल्यानंतरच ह्याच्यामध्ये आपण पावडर करून ठेवलेली साखर घालायची. तर आता ह्या लाडूमध्ये आपल्या आवडीप्रमाणे काजू, बदाम, पिस्ता थोडंसं दरदर असं पे पावडर करा किंवा हाताने तुकडे केले तरी चालेल आणि हे आपल्या ह्याच्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लाडूचं मिश्रण आपलं आता व्यवस्थित असं थंड झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पिठी साखर घालायची. तर पिठी साखर तुम्हाला जर साखर चालत नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक वाटीच किसलेला गूळ पण घालू शकता किंवा गुळाचा पाक पण एक तारी पाक करायचा आणि त्या पद्धतीने जरी हे लाडू वळले तरी चालतात. तर इथं आपण दळून ठेवलेली पिठी साखर घालूया. व्यवस्थित अशी मिक्स करायची. लाडू अगदी सहज वळतात, म्हणजे ह्याच्यामध्ये दूध वगैरे काही घालायची गरज नाही आहे. अगदी पटकन लाडू वळतात कारण तूप जास्त प्रमाणात आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता बघू शकता लाडूचं मिश्रण आपलं व्यवस्थित तयार झाल्यानंतर बघूया लाडू वळतोय का. अगदी व्यवस्थित आणि सहज लाडू वळतोय. एक एक काजू किंवा बदाम लावून अशा पद्धतीनं आपण हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर चला अशा प्रकारे आपण सर्व लाडू पटपट असे वळून घेऊया. अगदी कमी मेहनत लागते हे लाडू वळण्यासाठी. तर असे हे लाडू तुम्ही घरातील लहान मुलांना, वयोवृद्ध माणसांना किंवा घरातील सर्वच लोकांना हे लाडू बनवून खाऊ घालू शकता. अत्यंत पौष्टिक, हेल्दी आणि एनर्जी टिकून ठेवणारे हे मुगाचे लाडूची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.